नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. संसदेच्या अधिवेशनाला आजपासून प्रारंभ. पंतप्रधान नरेंद्र मोदींसह नवनिर्वाचित 280 खासदार घेणार शपथ. समितीत सहभागी न होण्यावर विरोधक ठाम. महायुतीत जागा वाटपाची रस्सीखेच. भाजप धरणार 170 जागांचा आग्रह, तर शिंदे अजित पवार गटाला हव्यात किमान 80 जागा. आता किरकोळ गुन्ह्यांमध्ये ज्येष्ठांना अटक होणार नाही. 1 जुलैपासून 3 फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी. आत्महत्या गुन्हा नाही, विविध कलमे वगळली. एकदाची जातनिहाय जनगणना करून टाका, खासदार उदयनराजे भोसले यांचे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर भाष्य. सरकारच्या शिष्टमंडळात 12 जणांचा समावेश. सरकारकडून ओबीसी विरुद्ध मराठा वाद, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची सरकारवर टीका. मागासवर्गीय घटकांना मुख्य प्रवाहात आणणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. विधानसभेला 10 तर विधान परिषदेची 1 आणि मंत्रिपद द्या, सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांची महायुतीकडे मागणी. मंत्रिमंडळ विस्तार लांबण्याची शक्यता, अजित पवार गटाबाबत भाजप नेत्यांची उघड नाराजी. महायुतीत आतापासूनच जागा वाटपावरून दावे प्रतिदावे सुरू. मोदी सत्तेवर येताच क्रांतिकारी घटना घडल्या, नीटच्या परीक्षेचा गोंधळ उडाला, जयंत पाटील यांची टीका. केंद्र शासनामुळे या अडचणी उद्भवतात. संसद अधिवेशनात सरकारची कसोटी, लोकसभा अध्यक्ष निवडीकडे लक्ष, विरोधक सरकारला घेरणार. आता क्रेडिट कार्डद्वारे बिल भरण्याच्या पद्धतीत होणार बदल, 1 जुलैपासून लागू होणार नवीन नियम. पुष्पकचे तिसऱ्यांदा यशस्वी लँडिंग, अंतराळ मोहीम इस्रोची आणखीन एक कमाल. सुपर 8 फेरीच्या लढतींची उत्कंठा शिगेला. ऑस्ट्रेलियाच्या पराभवाने गट 1 मधील चारही संघांना अंतिम 4 मध्ये पोहोचण्याची संधी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.